चाकूर तालुक्यातील विविध गावातील कार्यकर्त्यांनी केला उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश. उत्तमराव वाघ प्रतिष्ठानला सामान्य जनतेतून प्रचंड प्रतिसाद. अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चाकूर तालुक्यातील कडमुळी, घरणी, घारोडा, शेळगाव येथील कार्यकर्त्यांनी हनुमंतवाडी येथील संपर्क कार्यालयात उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी उत्तमराव वाघ यांनी सर्व कार्यकर्त्यांना उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश दिला. सर्व प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कैलास जाधव, शिलवंत कांबळे, ऋषिकेश नातू, तुकाराम जाधव, गणेश बेलापुरे, रशीद तांबोळी, राहुल जाधव, संदीप बनाटे, अजित शेख, राजू पाटील, अक्षय जाधव, पंकज देशमुख, दयानंद वाघमारे, नेताजी जाधव आदींनी प्रवेश केला. यावेळी चाकूर तालुक्यातील उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.